राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
अष्टपदी हा मराठी चित्रपट तीस मे रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. प्रदर्शित झालेला अष्टपदीचा टीझर, ट्रेलर आणि गीत संगीतानं या चित्रपटाबाबतची उत्कंठा शिगेला पोहोचवण्याचं काम केलंय. प्रेमाच्या गुलाबी नात्याचा आजवर कधीही न उलगडलेले पैलू अष्टपदीच्या निमित्तानं रसिकांसमोर सादर होणार आहेत. सोशल मीडियावरही या चित्रपटाला उदंड प्रतिसाद मिळतोय. अष्टपदीच्या रूपात रसिकांना एक संगीत प्रधान कौटुंबिक कलाकृती पाहायला मिळणार आहे. महश्री प्रोडक्शन आणि युवराज सिने क्रिएशनच्या बॅनरखाली निर्माते उत्कर्ष जैन आणि महेंद्र पाटील यांनी अष्टपदी चित्रपटाची निर्मिती केली आहे. निर्माते उत्कर्ष जैन यांनी अष्टपदीचं दिग्दर्शनही केलंय. कथा, पटकथा व संवाद लेखन क्रिएटिव्ह दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी केलंय. आशयघन कथेवर लिहिण्यात आलेली नाट्यमय वळणांची पटकथा या चित्रपटाचं सर्वात मोठं बलस्थान आहे. आजच्या तरुणाईपासून आबालवृद्धांना आवडतील असे अर्थपूर्ण संवाद आणि प्रसंगानुरूप घटनाक्रम अष्टपदीचं वैशिष्ट्य आहे. कथानकातील प्रत्येक व्यक्तिरेखेसाठी कलाकारांची केलेली अचूक निवड, दिग्दर्श दिग्दर्शकांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत कलाकारांनी घेतलेली मेहनत, दिग्दर्शकाचे प्रयोगशील सादरीकरण, सुमधुर गीत संगीत आणि दर्जेदार निर्मिती मूल्य अशा एक ना अनेक कारणांमुळे हा चित्रपट रसिकांच्या आकर्षणाचं केंद्र बनलाय. खऱ्या प्रेमाची आजवर कधीही न समोर आलेली व्याख्या या चित्रपटाच्या निमित्तानं रसिकांसमोर येणार आहे. प्रेम म्हणजे केवळ दोन जीवांचा विचार नव्हे, तर त्याही पलीकडं प्रेम आणि नातेसंबंधांचा आकाश खूप मोठा आहे. त्या अवकाशाचा वेध या चित्रपटाच्या माध्यमातून दिग्दर्शक उत्कर्ष जैन यांनी घेतलाय. आजच्या समाजातील घटकांचं प्रतिबिंब मोठ्या पडद्यावर दाखवण्याचं काम अष्टपदी करणार असल्याचं दिग्दर्शक उत्कर्ष जैन यांचं म्हणणं आहे. हा चित्रपट यशस्वी करण्यासाठी आणि कागदावर उतरवलेले पडद्यावर सादर करण्यासाठी अष्टपदीच्या टीममधील सर्वच लहान मोठ्या घटकांना खूप मेहनत घेतली असल्याचं त्यांनी म्हटलंय. आजच्या काळातील नातेसंबंधांवर भाष्य करणारा हा चित्रपट म्हणजे सर्वतोपरी मनोरंजनाचं परिपूर्ण पॅकेज असल्याचं अष्टपदी पाहताना रसिकांना जाणवेल. या चित्रपटात संतोष जुवेकर, मयुरी कापडणे, अभिनव पाटेकर, मिलिंद फाटक, मोना कामत, स्वप्नील राजशेखर, माधव अभ्यंकर, विशाल अर्जुन, विनिता काळे, चंदा सारसेकर, कल्पना राणे, विशाल अर्जुन, उत्कर्ष जैन, महेंद्र पाटील, नैना बिडवे हे कलाकार विविध व्यक्तिरेखांमध्ये झळकणार आहेत. गणेश चेऊलकर आणि प्रशांत जामदार यांनी लिहिलेल्या अर्थपूर्ण गीतरचनांना संगीतकार मिलिंद मोरे यांनी सुमधुर स्वरसाज चढवलाय. मिलिंद मोरे यांनीच या चित्रपटाला पार्श्वसंगीत दिलंय. कला दिग्दर्शन निलेश रसाळ यांनी केलंय. रंगभूषा अतुल शिधे यांनी तर वेशभूषा अंजली खोबरेकर व स्वप्ना राऊत यांनी केलंय. डीओपी धनराज वाघ यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून नृत्य दिग्दर्शन दिग्विजय जोशी यांनी केलंय. अजय खाडे अष्टपदीचे कार्यकारी निर्माते आहेत, तर राहुल पाटील आणि नंदू आचरेकर सहदिग्दर्शक आहेत.
तू सुख करता विघ्न हरता, तू सुख करता विघ्न हरता, दे स्वरदान गणपती.
स्वर शृंगार गणपती, विनवणी हो गणपती, आम्हा सांभाळ गणपती. तुझ्या कृपेने बहरला मोहर, पाहते रूप तुझे आत्मनिरंतर, गाते गीत तुझे सोहळा जगभर, दाटे कंठ तुला पाहता क्षणभर, पूजिता देवा तुला, पूजिता देवा तुला गजेंद्र लंबोदर, दे स्वरदान गणपती, विनवणी हो गणपती. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया वरद विनायक मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.